आमदार सुरेश धस यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून केले अभिवादन बीडच्या अष्टी शहरातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकामधून तीन किलोमीटर अंतरापर्यंत छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत ही भव्य पायी रॅली संपन्न झाली यावेळी संपूर्ण आष्टी तालुक्यातील सर्व बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते आज त्री शताब्दी तीनशेवा जन्म उत्सव सोहळा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा संपूर्ण जगभर साजरा होत आहे याचा आम्हाला अभिमान आहे ही अष्टीत शहरातील रॅली संपूर्ण नागरिक चौंडी इथं देवी होळकर यांच्या दर्शनासाठी आम्ही जाणार आहोत असं आमदार सुरेश धस यांनी सांगितलंय कार्यक्रम देण्यात आलेला आहे आणि राजमाता पूर्ण पूर्णश्ल अहिल्यादेव होळकर यांची जे आणि या वर्षी संपूर्ण वर्षामध्ये ती साजरी होते आणि हे पहा किती आनंद आहे ते उत्साह आहे अतिशय मोठ्या उत्साही

भरात साजरी करण्यात येत आहे सर्व जाती धर्मातील सर्व प्रांतातील सर्व घटकातील लोक यामध्ये सामील आहेत आणि अशी भव्य दिव्य नियोजन आष्टी या शहरात आपण केलेलं आहे दिल्लीपासून दिल्लीपर्यंत आज मोठ्या स्वरूपात आहिल्याची होळकरांची जयंती साजरी होत नाही त्याचप्रमाणे आष्टी पाठोदा शिरूमध्ये सुद्धा होत आहे याबद्दल मी देवेंद्रजी फडणवीस साहेब नरेंद्रजी मोदी साहेब साहे, आणि या संघाचे लाडके लोकप्रिय आमदार सुरेश अण्णा यांचे मनापासून आभार व्यक्त करतो हा खऱ्या अर्थानं हा एक संदेश देण्यात येत आहे की आदरणीय सुरेश अण्णा यांच्यावर मागील काही काळात टिपाटिपणी करणाऱ्या आरोप करणाऱ्यांना हा कार्यक्रम म्हणजे एक चपराक आहे की सुरेश अण्णा हे कुठल्या एका विशिष्ट जातीची बाजू न घेता महार मान घामल कुमार नामी ते कोष्टी वंजारी हटकर धनगर शंगर रामोशी बेडक गडसी या सगळ्या समाजाला सोबत घेऊन चालणारं आपलं नेतृत्व आदरणीय सुरेशांना धस आहेत आणि ते आज सिद्ध या